नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज यांचे अतिशय सुंदर भजन आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्वांना माझा नमस्कार. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. करू स्वामीचा जय जयकार, देवरूपात झाले साकार. करू स्वामीचा जय जयकार, देवरूपात झाले साकार. स्वामी समर्थ सद्गुरु त्यांची भक्ती आपण करू, स्वामी समर्थ सद्गुरु त्यांची भक्ती आपण करू. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. स्वामी राज आहे माऊली, देते प्रेमाची सावली. स्वामी राज आहे माऊली, देते प्रेमाची सावली. सार्थक होईल या जीवनाचे चरणी त्यांच्या जाऊ, सार्थक होईल या जीवनाचे चरणी त्यांच्या जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. उभी भक्तांच्या ती पाठी, तिचे नाम सदा आहे ओठी. उभी भक्तांच्या ती पाठी, तिचे नाम सदा आहे ओठी. वटवृक्षाच्या ठाई असे ती दर्शन त्यांचे घेऊ, वटवृक्षाच्या ठाई असे ती दर्शन त्यांचे घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुणी आशीर्वाद घेऊ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.